आणि आपल्याकडे बरोबर आज महाराष्ट्रातले चार नामवंत व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांच्याशी आपल्याला संवाद साधून घ्यायचा आहे. सुरुवात तशाच पद्धतीने करतो आहोत. माझ्यासोबत स्नेहल दामले मॅडम सुद्धा आहेत आणि या कार्यक्रमाची सुरुवात करताना लक्ष्मीची पाऊले हे का नाव दिलं असेल हे सुद्धा तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण हे सर्व मान्यवर आज आपल्यासमोर आहेत. हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर लक्ष्मीची पावलं त्यांच्या घरापर्यंत येतील असं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी, त्यांच्या सगळ्या कामासाठी आपण सगळेजण टाळ्या वाजवून एक दाद देऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. माने साहेब आहेत, हणमंतराव गायकवाड आहेत, रामशेठ ठाकूर आहेत आणि आपले साताराचे कुपर साहेब आहेत, फारुख कुपर साहेब. आणि आपण कार्यक्रमाची सुरुवातच मी सर्वप्रथम कुपर साहेबांना प्रश्न विचारतो, कारण सातारकर असल्यामुळे त्यांना पहिला मान द्यावासा वाटतो. एक तरुण मुलगा शिक्षणासाठी इंग्लंडला जातो आणि इंग्लंडमध्ये आपण न राहता साताऱ्याला आपलं घर बनवतो आणि साताऱ्यामध्ये 20 माणसांच्या जोरावर सुरू केलेला कारखाना आज 4000 कर्मचाऱ्यांपर्यंत नेतो. ते कुपर साहेब आपल्या समोर आहेत. सर, तुमचा तो सगळा प्रवास मुलांना समजून घ्यायला आवडेल.
मी हा कॉलेजचं माझं विद्यार्थी आहे. माझं आजोबा कर्मवीर एका एका कंपनीत काम करत होता. कर्मवीर भाऊराव पाटील आमचा नांगर विकायचा. त्या काळपासून आमचा संबंध आहे. तर आम्हाला बोलवलं तर आम्हाला नेहमी बरं वाटतं इथे यायला. व आता काय प्रश्न विचारायचा आम्हाला? आमचं वय वय झालं उद्या 80, तुम्ही तरुण आहे.
नाही, प्रश्न सर असा मला
हां, 80 वय झाल्यानंतर लोक म्हणतात बाबा थकलं. आता बाबा काय बोलणार?
नाही, तुम्ही हेच सांगा की तुम्ही परदेशात शिकून आलात आणि तुम्ही इथे स्वतःचा उद्योग उभा केलात. आता खूप मोठ्या प्रमाणात परदेशात जाण्याची तरुणांमध्ये ओढ निर्माण झालेली आहे.
परदेश परदेश आणि देश, आमचा देश परदेशपेक्षा पुढे आहे. इंग्लंडचं पंतप्रधान कोण होतं? भारतीय ना? कोण, नाव काय त्यांचं? हां, आपला इंग्लंड प्राईम मिनिस्टर कोण होता?
हा,
सोनक. हां, आता कॅनडामध्ये प्राईम मिनिस्टर कोण आहे? ते एक लेडी आहे.
हो,
तर आमचा देश पुढं आहे, आमचा देश आघाडी आहे. आमच्या देशाचं संस्कृती परंपरा कुठेही तुम्हाला मिळणार नाही.
परदेशमध्ये शिस्त आणि डिसिप्लिन जास्त आहे, आमच्याकडे संस्कृती जास्त आहे. परदेशमध्ये IT म्हणा की टेक्नॉलॉजी म्हणा, ते पुढं आहे आणि आम्हाला थोडंसं ते कमी पडतं, म्हणून आम्ही तिथे जाऊन शिकू शकतो. पण इथे आल्यानंतर आमचा देश ते माहिती घेऊन आम्ही प्रगती करतो. आमच्या देशामध्ये एकच अडचण आहे की गरिबांची संख्या जास्त आहे आणि त्या लोकांचं करता कसं पुढं आणायचं तो एक मोठा प्रश्न आहे. कुठल्याही पार्टी येऊ द्या, तो ते मोठा प्रश्न आहे. शेती म्हणा, उद्योग म्हणा, काय म्हणा. पण आता मी काय 56 वर्ष काम करतो आणि जे आम्हाला माणसं इथे मिळतं ते कुठेही मिळणार नाही तुम्हाला. माझं निम्म प्रोडक्शन एक्सपोर्टला जातं आणि अमेरिका, इंग्लंड, युरोप, चायनाला सुद्धा जातं. हे का जातं? आमचं स्थानिक माणसाच्या हातात कला आहे आणि ते कलाचं मागणी आहे म्हणून पुढे जातो. तर सातारा म्हणा, कुठे असं ह्या विभागात म्हणा, माणसं आहे पण त्या लोकांना संधी मिळत नाही. आमच्या फॅक्टरीत 4000 माणसं आहे. पूर्वी आम्ही 20 माणसावर सुरू केलं होतं. मी ॲक्च्युअल BSc agree आहे आणि माझ्या स्वप्नातच नव्हतं की एवढं मी प्रगती करू शकेल. पण शासनाचं उद्योग, शासनाचं सोयी सुविधा आणि लोकांनी जे पाठीमागं दिलं ते आम्ही पुढं आलेलं आहे. आता मी पहिले ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे की ट्रॅक्टर बनवणार आहे. ट्रॅक्टर बनवलं आणि तसंच पहिले पारसी आहे की ट्रॅक्टर बनवलं. पण कोणी बनवलं ते इथलं आमच्या स्थानिक माणसाने बनवलं. आम्ही आयडिया काढला. तर परदेशमध्ये तुम्ही थोडं वेळ जाऊ शकता कारण की त्याचं टेक्नॉलॉजी आहे, पण खरं मला जे आमच्या देशाचे वाव आहे तिथे नाही. आणि जे लोक त्याचा फायदा घेईल, शासनाचा फायदा घेईल, ते तुम्ही खूप प्रगती करू शकता आणि तिथे राहून ते प्रगती होणार नाही. एक म्हण आहे ना की a man may leave India but India does not leave the man. बोला, असं दुसरं काय प्रश्न विचारायचा मला? हां हां
तुमच्याकडे परत येऊ. त्याच्या आधी हणमंतराव गायकवाडांना, माननीय हणमंतराव गायकवाड आज आपल्यासोबत आहेत.
हां द्या.
माने सरांना, माने सर, तुमचाही प्रवास खडतर म्हणावा असा आहे आणि आज एका खूप मोठ्या इंडस्ट्रीचे नोकरदार आणि व्यावसायिक अशी दोन्ही रूपं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवली आणि सरांच्या प्रवासामध्ये सर अधिक व्यवस्थित सांगू शकतील, पण विपरीत परिस्थिती म्हणजे किती विपरीत परिस्थिती याचं वेगळ्या अर्थाने उदाहरण म्हणून सरांच्या आयुष्याकडे बघता येईल. पण त्यातून आज तुम्ही स्वतःची एक इंडस्ट्री उभारली आहे, कोट्यावधीची तुमची उलाढाल आहे आणि थर्माकॉल मॅन म्हणून तुम्हाला सगळीकडे ओळखलं जातं.
तर रामदास माने जेव्हा कुणीच नव्हते आणि आज द रामदास माने इथपर्यंतचा जो जो तुमचा प्रवास आहे त्यातला महत्त्वाच्या टप्प्यांविषयी आमच्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
नमस्कार. प्रश्न अतिशय सुंदर विचारलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी थोडक्यात द्यायचा प्रयत्न करतो. आमच्या दळवी साहेबांना वाटतंय या संस्थेतली मुलं सगळी उद्योजक व्हावीत आणि म्हणून चंद्रकांत दळवी साहेबांनी आणि देशमुख साहेबांनी माझ्यासारख्या, गायकवाड साहेबांसारख्या आणि फारुख साहेबांसारख्या माणसाला उद्योजकांना इथं बोलवलं. उद्योजक होणं अतिशय सोपं काम आहे. एक छोटंसं उदाहरण देतो, त्याच्यानं तुमच्या लक्षात येईल. नॉर्मली 90% मुलं जे आहेत ते IAS होतात, डॉक्टर होतात, म्हणजे UPSCची एक्झाम देतात. 70 ते 90 ही जी मुलं आहेत बँकेमध्ये ऑफिसर होतात, जनरल मॅनेजर होतात किंवा एखाद्या सरकारी नोकरीमध्ये साधारणतः CEO किंवा एखाद्या कंपनी CEO वगैरे होतात. 40 ते 50ची जी मुलं आहेत तर ती साधारणतः क्लेरिकल लाईनमध्ये किंवा तत्सम योग्यतेची बनतात आणि 30 ते 40% जी मुलं आहेत ते उद्योजक बनतात. आणि जे शाळेत नापास होतात ते एकतर गुंड बनतात नाहीतर पुढारी बनतात. काही चांगली माणसं पुढारी आहेत तो भाग सोडून द्या, पण तुम्ही जर ॲव्हरेज काढलं तर 30 ते 40% माणसं जे आहेत ते पुढारी बनतात. आणि जे शाळेतच जात नाहीत ते महाराज बनतात आणि सगळी मंडळी त्या महाराजच्या पाया पडायला जातात. आता आमच्या दळवी साहेबांना आणि देशमुख साहेबांना का वाटतं की बाबा आमच्या संस्थेतली मुलांनी सगळ्यांनी उद्योजक व्हावं? कारण उद्योजक होणं अतिशय सोपं काम आहे. उद्योजकाला फक्त कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि तुमची जिद्द असली पाहिजे. उद्योजकाला कुठलाही क्रायटेरिया लागत नाही. आणि अगदी साधं सोपं सांगायचं म्हटलं तरी आता आमचे इथं बाजूला कुपरचे मालक बसलेले आहेत, तिकडं आमच्या BVGचे गायकवाड साहेब बसलेले आहेत. शिक्षण निश्चितच माणसाला पुढच्या पायरीपर्यंत घेऊन जातं, पण आमचे धीरूभाई अंबानी 5वी 6वीच होते, आज जगभर त्यांचं साम्राज्य आहे. म्हणजे शिक्षणाचा आणि उद्योजकाचा काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळे 40% जो माणूस आहे तो उद्योजक बनू शकतो. याच्या बाबतीत मी स्टॅम्पवरती लिहून देतो, फक्त तुमच्याकडे जिद्द असली पाहिजे. आता मॅडमने जो प्रश्न विचारलेला आहे की बाबा तुमचा हा खडतर प्रवास कसा झाला, अतिशय संक्षिप्तमध्ये सांगतो की माझं गाव लोधवडं, आमच्या दळवी साहेबांच्या म्हणजे प्रभाकर देशमुखाचं आणि माझं गाव एकच. दळवी साहेबांच्या गावापासून साधारणतः 30 किलोमीटर लांब आहे. दळवी साहेबचं गाव जरा देखणं आहे, कारण ते ज्यावेळी RR आबाचे PS होते त्यावेळी त्यांचं गाव देखणं केलं आणि नेहमीच एखादा माणूस चांगलं काम करतो त्यावेळी आम्ही पण त्यांचं अनुकरण करतो. आमचंही गाव आमच्या देशमुख साहेबांच्या मदतीनं आमचंही गाव देखणं करायचा प्रयत्न केला. आमचा उद्देश त्यावेळी एकच होता की बाबा 25 लाखाचं बक्षीस आमच्या गावाला मिळावं. आणि त्याच्या दिवशी दळवी साहेबांनी त्या गावात काय काय केलं तर त्या पद्धतीनं आम्ही पण त्यांचं अनुकरण आमच्या गावाला 25 लाखाचं बक्षीस मिळालं. आता दळवी साहेबांच्या गावापासून साधारण 30 किलोमीटर लांब असणारं छोटंसं खेडेगाव आणि इथं त्यावेळी आमच्या आजोबांनी जे बांधलेलं मातीचं घर होतं तर ते पडलं, कारण तिथं एकच टाईम जेवायची भ्रांत, कारण कोणाला 20 गुंठे शेती, कोणाला 15 गुंठे, ते पावसा कोरडवाहू शेतकरी. आणि माझ्या वडिलांनी एक शेतात कोप बांधली जिथं गोंदवलं ते नरवणं जो डांबी टिंबीचा डोंगर आहे गावापासून 7 किलोमीटर लांब, तिथं माझ्या वडिलांनी एक कोप बांधली, गवताची कोप, त्याला आपण झोपडी म्हणूया. आणि याच्यामध्ये मी 4.5 वर्षाचा तिथं गेलो. आता त्याच्यानंतर ज्यावेळी उन्हाचा रख होता आणि ज्यावेळी आमची आई ढेकळं फोडत होती त्यावेळी मी आईला म्हटलं, आई तुझ्याबरोबर मला ढेकळं नाही पडत, मला शाळेत जायचं आहे. वडील म्हणले, अरे तुला लांडग्यानं का, तू काय मामलेदार होणार आहेस का? आणि आमच्या खेडेगावाला सगळ्यात मोठी पोस्ट मामलेदाराची, तर तू काय मामलेदार होणार आहे का? मी म्हटलं मामलेदार नसलं पण मला शाळेत जायचं आहे. आणि त्या काळामध्ये 4.5-5 वर्षाचा असल्यापासून मला तिसरीपर्यंत माझी आई बोटाला धरून डोंगरदऱ्याचा रस्ता, कडे कुपारीचा रस्ता, आमच्याकडे खूप लांडगे आहेत आणि एखादं जर समजा त्या लांडग्याला शेळी मेंढीची शिकार जर नाही मिळाली तर ती लांडगे काय करायचे, लहान मुलावर झडप मारायचे आणि लहान मुलाला खाऊन टाकायचे. अशी खडतर परिस्थितीमध्ये माझं पहिली ते सातवीचं शिक्षण झालं. सातवी झाली त्यावेळी माझं फार मोठा दुष्काळ पडलेला होता, 72चा दुष्काळ. आणि महाराष्ट्र शासनानं म्हणजे हाहाकार माजला होता, पिण्याच्या पाण्याची भ्रांत होती, हाहाकार माजलेला होता. आणि त्या पिरियडमध्ये महाराष्ट्र शासनाने आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दुष्काळी कामं चालू केली होती, रोजगार हमीची कामं चालू केली होती. आणि त्यावेळी वडील म्हणले, अरे आता खाण्यापिण्याचं वांदा आहे, आता शाळेचं काय घेऊन बसला, आमच्याबरोबर कामाला चल. मी म्हटलं नाही नाही, मला शाळा शिकायची आहे, मी माझं मी शिकतो. त्यावेळी मुल्लासाहेब म्हणून त्या आमच्या लोधोड्याला इरिगेशन टँकचं काम, रोजगार हमीचं काम चालू झालं होतं. मी त्या मुल्लासाहेबांना म्हटलं, साहेब मला शाळा शिकायच्या वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत. मुल्लासाहेब म्हणले, अरे तू खूप लहान आहे, तुला नाही कामाला घेता येणार, तुझं वय किती? मी म्हटलं साहेब 13 वर्ष. तर म्हणले नाही तुला घेता. त्यावेळी भारत सरकार नुकताच बालमजूर कायदा पारित केलेला होता, त्यामुळं लहान मुलाला कामाला घेत नव्हते. मी त्यांच्यापाशी ढसाढसा रडलो, साहेब मला वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत, मोठं मान जेवढं काम करतं तेवढं मी काम करून दाखवेन. त्यांनी माझी परीक्षा घेतली. दुसऱ्या दिवशी एक ब्रासचं काम, ते 10 बाय 10चा खड्डा खोदायचा, तो खोदायचा ते आणि 200 मीटर अंतरावर ते मुरुम नेऊन टाकायचा.
त्यांच्या परीक्षेला मी उतरलो. अगदी 1.5 तासामध्ये मी जवळजवळ 90% काम केलं. मी घामानं ओला चिंब झालो आणि त्यावेळी फावडाय मोरमावरनं पळायला लागलं. मला वाटलं आता फावडं मोरमावर पळते, मला काय आता हे कामाला घेणार नाहीत. मी म्हणलं साहेब मला वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत. आणि ते फावडं त्या खड्ड्यात आपटलं. मुल्ला साहेबांनी माझ्या पाठीवर हात फिरवला, म्हणले बाळा तू माझ्या परीक्षेत पास झाला. पाटील म्हणून तिथं सुपर त्यांना सांगितलं ह्याला शनिवार रविवार दिवाळीची सुट्टी उन्हाळ्याची सुट्टी असं तुम्ही त्याला कामाला घ्या. आणि त्या मुल्ला साहेबांनी मला त्या रोजगार हमीचं काम दिलं, म्हणून 10वीपर्यंत शिक्षण झालं. आणि 10वी झाल्यानंतर आम्हाला खेडेगावाला काहीच माहीत नव्हतं. आज इथं एवढं मोठं वैभव इथं हे अरेंजमेंट केलेलं आहे, शोध मराठी मनाचा. आमच्या काळात तसं काहीच नव्हतं. दळवी साहेब तुम्ही जर त्या काळामध्ये जर आमच्याकडे लोधवड्याला किंवा आमच्या आजूबाजूला जर असा कार्यक्रम ठेवला असता, आज मी धीरूभाई अंबानीपेक्षा कमी नसतो राहिलो. पण काय का असं की बाबा आम्हाला आता तरी कमीत कमी असा कार्यक्रम बघायला मिळाला. आणि त्या पिरियडमध्ये मला माहीत नव्हतं, आमच्या गावचे एक जनार्दन लाड, त्याला आम्ही त्यांच्याकडे गायडन्स घ्यायला गेलो. त्यांना म्हटलं बा आमचं 10वी झालं तर करायचं काय पुढं? तर त्यांनी मला विचारलं तुम्हाला काय आवडतं? म्हणलं मला शाळेत शिपायाची नोकरी आवडते. ते शाळेत शिपायाची नोकरी म्हणजे आमच्या लोधवडे गावात 7वीपर्यंत शाळा होती, पहिली ते 5वी एका शिक्षकाकडं आणि 6वी 7वी 8वी 6वी 7वी असं एका शिक्षकाकडं. याला म्हणलं ही शिपाईचं काम चांगलं आहे, मास्तर व्हायचं म्हणलं तर अभ्यास करावा लागतो, त्यापेक्षा आपलं शिपाईचं काम चांगलं आहे. 1 तास झाला की एक ठोका द्यायचा, 2 तास झाले की 2 ठोके द्यायचे, असं ते घंटा वाजवायचं काम म्हणलं साधं सोपं काम आहे. आणि अशा ह्याच्यातनं की ते म्हटले जिल्हा परिषद शिवचं ऑफिस आहे जिल्हा परिषद, आणि शिवसाहेबांना ते शिपाईची नोकरी द्यायचा अधिकार असतो. आता त्याच्यानंतर म्हणलं बघा सातारला जायचं त्या लोधाडवनं त्यावेळी 7 रुपये खर्च यायचा. लगा शिवसाहेबांनी जर शिपाईचं काम जर नाही दिलं तर माझे फुकट 7 रुपये वाया जातील, मला अजून एखादी आयडिया सांग. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की आपल्या गावात पुढच्या 5-6 वर्षात लाईट येणार आहे आणि बटन दाबले की लाईट लागते. मला त्यावेळी खेडेगावाला कौतुक वाटलं. त्यावेळी आमच्याकडे चिमण्या, दिवे, कंदील असं असायचं, बटन दाबले की लाईट लागते, याचं मला फार कुतूहल वाटलं. का ते म्हणलं हा काय अल्लाउद्दीनचा दिवा आहे बाबा, कारण आम्ही ते शाळेत वाचायचो. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं दुसरं ऑप्शन झालं. मी त्यावेळी पहिलं ठरल्याप्रमाणे इंटरव्ह्यू आमच्या जिल्हा परिषद ऑफिस शिवसाहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो. त्या दिवशी शिवसाहेब नेमके बाहेरच्या दौऱ्यावरती होते. आणि त्याच्यानंतर 5:30 वाजता डेप्युटी शिवसाहेबांनी त्यांच्याकडे अर्ज दिला की मला शिपाईची नोकरी पाहिजे. त्या डेप्युटी शिवसाहेबांनी तर ठेवा तो अर्ज म्हणून सांगितला. आज खरोखर तुम्हाला सांगतो, डेप्युटी साहेबांनी तो अर्ज ठेवून घेतला, त्यांनी आम्हाला बोलवलं नाही, पण शोध मराठी मनाचा यांनी दळवी साहेबांनी, देशमुख साहेबांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाला बोलवलं, त्याचा विशेष आनंद वाटतो. आणि ठरल्याप्रमाणे माझं ITIला मी प्रवेश घेतला. रात्रपाळीला कॅन्टीनमध्ये वेटरचं काम करून मी 2 वर्षे ITI केलेली आहे. मी ITIला पहिला आलेलो आहे आणि महिंद्रा सेंटरला अप्रेंटिस म्हणून वायरमनचं सुरुवात केली. अशा पद्धतीचा जो प्रवास आहे. आणि आज मगाशी मॅडमनी, म्हात्रे साहेबांनी जो प्रश्न विचारला, मला कोण थर्माकॉल मॅन म्हणतो, कोण टॉयलेट मॅन म्हणतो, कोण सेल्फमेड मॅन म्हणतं. आणि आज जो जो माझं मला माहीत आहे वेळेचं बंधन आहे, त्याच्यामुळं एवढंच आता एका शेवटच्या मिनिटात सांगतो, मला परत दुसरा प्रश्न विचारला का नाही हे मला माहीत नाहीये.
नाही नाही, विचारणार नाही.
आज भारतामध्ये मद्रासपासून दिल्लीपर्यंत आणि मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत जेवढं थर्माकोल बनतं त्यातलं 90% थर्माकोल माझ्या मशीनमधनं बनतं. तुमच्या घरात जे थर्माकोल आलेलं आहे एक तर रामदास मानेचं आहे किंवा रामदास मानेच्या मशीनमधनं तयार झालेलं आहे. एवढंच नाही तर बाहेरच्या 45 देशामध्ये Sri Lanka, Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras Al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan, Germany एवढ्या देशामध्ये 352 प्रकल्प निर्यात केले. मस्कतच्या राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट दिला तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आणि जगातलं सर्वात मोठं थर्माकोलचं मशीन बनवलं लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. मला वाटतं पुढचा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देईन. Thank you.
रामदास माने साहेबांचा जो एकूणच प्रवास आहे तो त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने सांगितलेला आहे, कारण जो प्रत्यक्ष तो काळ जगलेला असतो त्याच्या शब्दांमध्ये ताकद असते आणि ती शब्दांची ताकद काय असते ते त्यांच्या कर्तृत्वाचा सगळा आढावा त्यांनी आज आपल्यासमोर घेतलेला आहे. मी आता रामशेठ ठाकूर सरांकडे जातो. रामशेठ ठाकूरांच्या नावामध्ये शेठ आहे. तुम्हाला फार कमी लोक असे दिसतील की ज्यांच्या नावामध्ये शेठ आहे. या महाराष्ट्राने असे एक शेठ बघितले, जगन्नाथ शंकर शेठ. त्यांनी मुंबईचा, आधुनिक मुंबईचा पाया रचला आणि नवी मुंबई आधुनिक होताना ज्यांनी पाहिलं ते शेठ आहेत रामशेठ ठाकूर. तर रामशेठ ठाकूरांचा प्रवास सुद्धा आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. एका आगरी कुटुंबात जन्मलेले आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःला घडवत एक राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होणारे रामशेठ ठाकूर आहेत. आणि यांचं वैशिष्ट्य असं आहे की हल्लीच्या काळामध्ये सत्तेची खुर्ची कोणाला सोडता येत नाहीये, परंतु रामशेठ ठाकूर एक असे आहेत की ज्यांनी सत्तेची खुर्ची सोडून ते 100% समाजकारणामध्ये सध्या काम करताना दिसत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात फिलॉन्थ्रॉफी, खूप मोठ्या प्रमाणात अधिक चांगल्या पद्धतीने शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांना मदत करणारे रामशेठ ठाकूर आहेत. त्यामुळे तरुण मुलांनी अशा माणसाला बघितलं पाहिजे की त्यांनी लक्ष्मीची पावलं जी त्यांच्या घरी आली ती लक्ष्मीची पावलं ज्यांच्या घरात लक्ष्मी नाही तिच्यापर्यंत पोहोचवण्याचा ध्यास घेतलेला आहे. सर, तुमच्या प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
पहिल्यांदा मी जागतिक मराठी परिषद आणि रयत शिक्षण संस्था यांची अकादमी आणि रयत शिक्षण संस्था यांचं आभारी आहे, कारण त्यांनी हे 20वं जागतिक मराठी संमेलन आज इथं भरवलेलं आहे आणि त्याच्याकरता आमचं मनोगत व्यक्त करण्याकरता आपण आम्हाला संधी दिलेली आहे. खरं तर मराठी मनाचा शोध हा विषय त्यांनी घेतला आहे.
मराठी माणूस आता इंग्लंडला गेला, जगाच्या किती देशामध्ये आपलं थर्माकोल आणि त्यांचं उत्पादन पोचवतोय. इतका मोठा झालेला मराठी माणूस. ही तरुण मुलं जी आहेत ह्या वयात आम्ही गेलेलो आहोत. प्रत्येकजण असं लहानपण, तरुणपण, वयस्क आणि मग आपलं म्हातारपण हे सगळ्या याच्यामधून जात असतो. मी सुद्धा ह्यांच्यासारखं लहानपणी अगदी गरीब घराण्यात जन्म घेतला. खरं तर रयत शिक्षण संस्थेचे माझ्यावर फार उपकार आहेत. रयत शिक्षण संस्थेची आमच्या गावामध्ये पनवेल तालुक्यात गव्हाण इथं कर्मवीर अण्णांच्या कृपेनं ND Patil साहेबांनी तिथं शाळा नेली आणि तिथं शाळेमध्ये गव्हाणमध्ये शाळेमध्ये ती शाळा गेली म्हणून आम्ही हायस्कूल शिकू शकलो. इयत्ता 8वी ते 11वी गव्हाण शाळेमध्ये शिकलो. आता सरांनी सांगितलं हे कॉलेजचं वैभव आपलं कसं आहे आणि अगोदर कसं होतं कॉलेज या बाबतीत तसंच आहे. प्रत्येक गावामध्ये ज्यावेळा अण्णा पोचले पायपीट करत करत, त्याला गाववाले जे आहेत ते गाववाले शाळा बांधत होते. संस्थेनं व्यवस्थापन द्यायचं, खोल्या बांधायचं काम गाववाल्यांचं, त्यांच्याकडे पैसे नव्हते. पण त्यावेळेला मोलमजुरी करायचं काम, गौंड्याचं काम, आणखीन काय वाहतुकीचं काम हे सगळे गावकरी करत होते. आमच्या गावामध्ये तशाच रीतीनं म्हणजे काही खोल्या, 4 खोल्या, 6 खोल्या. मला वाटते थोडंसं मला सांगावंसं वाटेल की आज रामशेठ नावानं तुम्ही माझा उल्लेख करताय. मी शेठ जरूर झालो, ज्यावेळेस शिक्षक झालो त्यावेळेला पगार 242 होता हेही सांगितलं. आज माझे अनेक बंगले आहेत, मला सांगायला अभिमान वाटतो. म्हणजे काय त्यावर माझं काय भावबी खात नाही. माझे अनेक बंगले आहेत, अनेक घरं आहेत, जमीन घेतलं आहे, गाडी घोडे आहेत. साहेबांच्या इतका मोठा नव्हे पण छोटा मोठा उद्योजक आहे. 800,000 कोटी माझ्या कंपनीचं टर्नओव्हर वर्षाला आहे. आणि मला फक्त आता काय झालेलं आहे, मी आता कामावर जात नाही, पोरांवर टाकून दिलं आहे. पण त्यांना त्याच्यामध्ये मी 30% मी आणि मिसेस 20% आम्ही शेअर होल्डर आहोत. त्याचे पैसे आम्हाला मिळतात. मी जे इथे देणग्या देतो ना ते मी मुलांना सांगून टाकलं आहे, बाबा रे माझी प्रॉपर्टी तुम्हाला, पण जे काय मला पैसे मिळतील ते मी सोशल सर्व्हिसला या कामांकरता खर्च करणार, अशा पद्धतीने सांगितलं. मी पहिली खोली सिडकोन आम्हाला हायर परचेसला दिली. हायर परचेसला खोली घेतली 21,000ला. किती किंमत होती? 21,000, 22,000, 21,000 वरती काहीतरी. त्यातले 4,000 माझे आणि 17,000 कर्ज सिडकोचं हायर परचेस. ती खोली मी अजून ठेवली. माझ्या खोल्या, बंगल्या, गाड्या, घोड्या भरपूर घेतल्या, तर ती खोली मी अजून जपून ठेवलेली आहे. 4,000 भरून 17,000 कर्ज घेणारा मी माणूस आहे. आता मी कर्ज घेतो, 10 कोटी, 40 कोटी, 50 कोटी असं कर्ज घेतो. पण त्यावेळेचं माझी अवस्था होती अशी होती. असं.
भारतातला सगळ्यात मोठा नोकरी तयार करणारा ग्रुप म्हणून आपण भारत विकास ग्रुपला बघतो. सगळ्यात मोठ्या तरुणांसाठी सगळ्यात मोठ्या चांगल्या संधी आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, ज्या कामाला एकेकाळी थोडंसं वेगळ्या नजरेने बघितलं जायचं, स्वच्छतेचं काम आज आपणही खूप चांगल्या नजरेने त्यांच्याकडे बघत नाही, त्याला दर्जा देणं, त्याला एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचं अतिशय मोठं काम कळत न कळत हणमंतराव गायकवाड सरांकडनं झालेलं आहे BVGच्या माध्यमातून. भारतातल्या संसदेपासून, राष्ट्रपती भवनापासून भारतातली अनेक मोठी संवेदनशील स्थळं, मग त्यामध्ये मंदिरं आहेत, वेगवेगळ्या वास्तू आहेत, ते अगदी अलीकडे राम मंदिरापर्यंत, या सगळ्याच्या स्वच्छतेची आणि त्या देखभालीची जबाबदारी ही BVGकडे आहे. आणि ही व्यक्ती आपल्या मातीतली, आपल्या सातारची आणि आपल्यासारखीच अनेक कष्टांमधनं आणि विपरीत परिस्थितीतनं मोठी झालेली, हे सगळं सांभाळून पुन्हा आपल्यासमोर एक यशस्वी उद्योजक म्हणून येऊन बसते ना, तेव्हा तो त्यांच्यापेक्षा आपल्यासाठी जास्त अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण असतो. सर, आमच्या या आनंदाच्या आणि अभिमानाच्या क्षणाला तुमच्या सगळ्या प्रवासाची जर एक जोड मिळाली तर या मुलांना खूप काही घेऊन जाता येईल आजच्या या लक्ष्मीची पावलेमधनं.
1 लाख घरांपर्यंत लक्ष्मीची पावलं यांच्या माध्यमातून जातात, कारण यांनी 1 लाख लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत.
हो, गेल्या वर्षी 75,000 होतं, बरोबर, आणि दरवर्षी हा आकडा वाढत जातो.
महाराष्ट्रातला मराठी समाजातला सगळ्यात मोठा माणूस आहे, इतक्या मोठ्या नोकऱ्या देणारा.
जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्थेचे मनापासून आभार. आदरणीय उल्हासदादा आलेत, चंद्रकांत दळवी साहेब, विकास देशमुखजी, रामशेठ ठाकूर, कुपर साहेब, रामदास माने साहेब, मुलाखती घेणारे कवी नायगावकर आहेत, माझी पत्नी वैशाली आली आहे. BVGची सुरुवात प्रथमतः रयत शिक्षण संस्थेचे कृतज्ञता मानतो की माझे आजोबा कमवा शिकामध्ये रयतमध्ये शिकलेत. आमचं गाव रहिमतपूर आहे. माझी आई D.Ed.ला रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकली आहे आणि शिक्षणामुळं प्रगती झाली. मी पण सुरुवातीला 6वीपर्यंत सातारला शिकलो. <clears throat> Shaharam मंदिरात शनिवार पेठेत राहायचो आणि गडबारू घरभाडे आणि मालक यांचा वाद, त्याच्यामुळे घरात लाईट नव्हती. लाईट असलेला माणूस त्या काळात श्रीमंत वाटायचा. चौथीला स्कॉलरशिप मिळाली, वडील पुण्याला घेऊन गेले, रमण बागेत घातलं आणि शाळेत जायला यायला एक एक रुपया नसायचा. वडिलांनी कोर्टात होते, क्लार्कची परीक्षा देऊन अकाउंट्स ऑफिसर झाले आणि मुंबईला बदली झाली. रोज पहाटे 4ला उठायचे, मुंबईला जायचे, रात्री 12ला यायचे. तेव्हा आजारी पडायला लागले. आजारी पडलं की मग कधी कधी आईचं कानातलं आई द्यायची आणि 200 रुपये घेऊन ये म्हणायची, गहाण टाकून सोनाराकडं. एक दोनदा मंगळसूत्र पण दिलं 500 रुपयासाठी. मनावरती खूप आघात व्हायचे की असं का होतं.
छत्रपती शिवाजी चौथीत असल्यापासून आदर्श होतेच, पण आठवीत असल्यापासून स्वामी विवेकानंद आदर्श झाले. दहावीला 88% मार्क पडले आणि आई त्यावेळेला शिक्षिकेची नोकरी लागली होती आईला. आईने विचारलं की काय करू, तर म्हणले डिप्लोमाला ह्याला ॲडमिशन घ्या. मग मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुण्याला डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं आणि दुर्दैवानं सेकंड इयरला वडिलांचं निधन झालं. ते 45 वर्षाचे होते, मी 18 वर्षाचा होतो. त्यांची अपेक्षा होती की मी IAS officer व्हावं. आईला म्हटलं मला IAS व्हायचं असेल तर मला इंजिनिअरिंग पूर्ण करायला लागेल. मला गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग औरंगाबादला मिळत होतं आणि आई म्हटली पुण्याबाहेर जाऊ नको. आजी आजोबा पुण्यात राहायला आले रहिमतपूरवरनं. आम्ही 10 बाय 10च्या खोलीत राहत होतो. मी मग VITला ॲडमिशन घेतलं आणि रोज 42 किलोमीटर सायकलवरनं जायला यायला चालू केलं. वडिलांच्या निधनानंतर एक 6 महिन्यांनी घरात एक चिठ्ठी सापडली. कपडे शिवायला टाकले होते पुणे कॅम्पात टेलरच्याकडे. आई म्हटली कपडे घेऊन ये. कपडे घेऊन घरी आलो. नवीन कपड्याची घडी होती. त्या रात्री खूप विचार केला की कधी काळी आपले पण कपडे असेच राहतील, तर आपण काहीतरी वेगळं काम करायचं, सामाजिक काम करायचं आणि संस्था काढायची. मित्रांशी चर्चा केली की संस्थेचं नाव काय ठेवायचं. कुणी सांगितलं वडिलांचं नाव ठेव, कुणी सांगितलं सातारचं नाव ठेव. म्हटलं नाही, विवेकानंद माझे आदर्श आहेत. मी संस्थेचं नाव 91 साली ठरवलं, भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला, भारताचा नकाशा, मागं सूर्य, मध्ये एक पणती. सायकलचं सीट कवर तुटलं होतं, बदलायला पैसे नव्हते, पण विचार होता की आपण काहीतरी वेगळं करायचं ज्यांनी भारताचा विकास होईल. डिप्लोमाचे क्लासेस घ्यायला चालू केलं, जाम सॉसच्या बाटल्या विकल्या, पेंटिंगची कामं केली, अनेक उद्योग केले. फर्स्ट क्लास मेंटेन ठेवला आणि टाटा मोटर्समध्ये 94 साली ग्रॅज्युएट ट्रेनिंग इंजिनियर म्हणून नोकरीला लागलो. नोकरीला लागल्यानंतर कंपनी माझी म्हणून काम करायला लागलो. इथं माझे ते तरुण सगळे मुलं आहेत, त्यांना मी सांगेन की तुम्ही जॉब करणार असाल तर कंपनी तुमची म्हणून काम करा. मी कंपनी माझी म्हणून काम करायला लागलो आणि 6,500 रुपये पगार असताना कंपनीचे 2 कोटी रुपये वाचवले. माझ्या व्हाईस प्रेसिडेंटनी मला बोलवून विचारलं 97 साली की बेटा तुम बहुत अच्छा काम कर रहे हो, तुम्हें रिवॉर्ड क्या चाहिए, डबल प्रमोशन चाहिए, डबल इन्क्रीमेंट चाहिए या दोनों चाहिए? मी डबल प्रमोशन डबल इन्क्रीमेंट असं पाहिजे का? तर म्हटलं मला काही नको. माझे बालपणीचे मित्र माझ्याकडे नोकरी मागायला येतात, त्यांना वाटतं की मी टेल्कोत इंजिनियर म्हणजे मोठा साहेब आहे, तर माझ्या मित्रांना कंपनीत काहीतरी कामाची संधी द्या.